ती फक्त तीन वर्षाची होती, निरागस देवदूतासारखी. आईच्या हातात झोपायची, वडिलाच्या खांद्यावर फिरायची, हसायची, खेळायची. ज्याच्या हातात अजून खेळणं नीट धरलं जात नव्हतं असा छोटासा जीव. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात अशी भयानक घटना घडली की ऐकणाऱ्याचं हृदय ही दगडासारखे होते. डोंगराळे गाव मोबाईल टॉवर जवळील जागा. गावातील काही मुलं खेळत होती. त्यांनी सांगितलं, एक अनोळखी मुलगा चॉकलेटचा आमिष दाखवत त्या चिमुकलीला घेऊन गेला. गावकऱ्यांनी शेकडो ठिकाणी शोध घेतला, पण कुठलाही सुराग नाही. आणि काही वेळात त्याच टॉवरजवळ तिचा मृतदेह सापडला, दगडाने ठेचलेल्या अवस्थेत. ऐकून अंग शहारतं. त्या छोट्या देवदूतावर अत्यंत क्रूर वागणूक करण्यात आली आणि पुरवणं लपवण्यासाठी तिचं डोकं दगडाने फोडलं. असा राक्षस समाजात कसा जन्मतो? कसं मन बनतं अशा पापी लोकांचं? समाजाचंही सिस्टमचंही हे मोठं अपयश आहे. गावात फक्त रडण्याचा आवाज आहे. आईवडिलांची अवस्था शब्दात येत नाही. लोक संतापलेत. अशा आरोपीला कठोर शिक्षा हवी, फाशी द्या. आमच्या चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. पण खरं काय, आपली मुलं सुरक्षित नाही. त्यांना शिकवा, अनोळखी कोण, कोण घेऊन जातंय, शरीराची सुरक्षित जागा कोणती, असुरक्षित वाटलं तर मोठ्याने वरडा, ताबडतोब पळा, मदत मागा. आपण मुलांना मोबाईल देतो, खेळणी देतो, पण सुरक्षित राहायला शिकवणं हीच खरी गरज आहे. आपल्याकडे कायदा आहे, पोलीस आहेत, न्यायव्यवस्था आहे, पण प्रश्न एकच, अशा क्रूर घटनांना तात्काळ शिक्षा का होत नाही? वर्षानुवर्ष केस का चालते? उदाहरण बनवायला हवं, अशी शिक्षा हवी की दुसरा कोणाच्या डोक्यातही असा विचार आला तरी थरथर कापेल. ती मुलगी आईच्या हातात झोपायची, वडिलांच्या खांद्यावर फिरायची, हसायची, खेळायची. तिचं स्वप्न खूप मोठं नव्हतं, फक्त जगायचं होतं. पण एका राक्षसाने तिचं आयुष्य संपवलं. आपण समाजाने जागं व्हायला पाहिजे. प्रत्येक गावात सीसीटीव्ही, रात्रीची देखरेख, मुलांच्या सुरक्षिततेचे कार्यक्रम, संशयित हालचालीची त्वरित माहिती, पोलीस गाव सहयोग. मुलांची सुरक्षितता फक्त पालकाची नाही, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्या छोट्या देवदूताला मनापासून श्रद्धांजली. तिच्यासोबत जे घडलं तो गुन्हा नाही, तो पाप आहे. मानवतेचा काळा डाग आहे. एकच मागणी, न्याय लवकर आणि कठोर. मी तुमचा आबा, एका आवाजासाठी बोललो. तुम्हीही आवाज उठवा, कमेंट करा, शेअर करा.